मला उमेदवारी नव्हे तर इथला लवकरात लवकर उमेदवार जाहीर करा. हे शिवसेनेला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. घालाल ना का मला फसवाल? नाही तर उद्धव साहेब हळूच विचारतील, भास्कर बोललास झालं? उद्धव साहेब, माझी तुम्हाला 2 मिनिटं विनंती आहे, वेळ घालवू नका. मी एक किस्सा या ठिकाणी सांगतो आणि माझं भाषण बंद करतो. इथला आमदार, आमदार म्हणू का वेगळं काय म्हणू? मग काय स्टार ऐकायला येत नाही. मग तुमच्यातला शिवसैनिक गेला कुठं मगाचपासून? आणि म्हणून तो त्या शिंदे गटामध्ये गेलाय. आता तिथं काहीतरी त्याच्यावर बोलतील उद्धव साहेब, खरं तर मीच बोललं पाहिजे. तिथे एक छोटासा काहीतरी मंडप बिंडप मांडला नाही, झेंडे मांडून दाखवतोय. तिच्या आईला काय झाला? तुम्ही बघितलं की नाही मला माहित नाही. त्या बघितलं, दुसरं बघितलं की नाही जे ते मीच बघावं लागतं. गावखडीच्या पुलावर एक भगवा झेंडा आणि एक कमलाबाईचा झेंडा. कमलाबाई गावखडीच्या पुलावर मी येताना बघितलं, मी असा बारकाईनं बघत होतो वहिनी, कमलाबाई अशी खाली झुकली होती आणि भगव्या झेंड्याला सांगत होती. कमलाबाई अशी झुकली होती आणि भगव्या झेंड्याला सांगत होती, म्हणजे पर्यायानं उद्धव साहेबांना सांगत होती, आम्ही चुकलो, पुन्हा एकदा आम्हाला आमच्या पदरात घ्या. बघा त्या झेंड्याकडे जाऊन बारकाईने बघा, तिथं फक्त खाली समुद्रात पोहायला वगैरे उतरू नका. आणि म्हणून मी मागच्या वेळेला या रत्नागिरीमध्ये आलो होतो, माझा मुद्दा वेगळा आहे. कैलासवासी बापूसाहेब परुळेकर माजी खासदार आणि एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ वकील, त्यांचं निधन झालं. बाबा परुळेकर हे माझे खास मित्र, त्यांचे पुत्र अनेक अडचणीच्या काळामध्ये, शिवसेनेच्या काळामध्ये त्यांनी आणि सुधीर चितळेंनी माझ्या केसेस चालवल्या, आमच्या सर्वांच्या चालवल्या. आमच्या खिशात पैशाचा पत्ता नव्हता, पण त्यांनी कधी आम्हाला पैसे विचारले नाहीत. त्याची जाण आणि जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी त्यांना भेटायला गेलो आणि साहेब मी खाली उतरत होतो, त्यावेळेला काही भारतीय जनता पार्टीची 7, 8, 9, 10 माणसं मला भेटली. ती म्हणाली, जरा साहेब आम्हाला तुमच्याजवळ बोलायचंय. बोला, इथेच बोलू. नाही म्हणाले, जरा बाजूच्या घरात जाऊन बसून जरा बोलू. म्हटलं काय बोलायचंय, बोला. त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही काय रत्नागिरीतून आमदारकीची निवडणूक उदय सामंतांच्या विरोधात लढवताय? मी म्हटलं अरे बाबा मी एवढा मोठा माणूस नाही रे, मी राहतो कुठे, मी निवडणूक लढवीन कुठं, मला कशाला कोण मतं देतील? एक ठीक आहे, राजकारणातला भाग आहे. ते म्हटलं जाऊ द्या, तुम्ही काय कराल मी उभा राहिलो तर. त्यांनी सांगितलं फक्त तुम्ही उभे राहा, केवळ आम्ही उभं राहायला सांगायला आलोय नाही, तर आम्ही तुम्हाला निवडून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
हा इथं माझा मोठेपणा संपतो. हा माझ्या मोठेपणाचा किस्सा नाही, मी माझ्याबद्दल कधी भाष्य करत नाही. ते पुढचं काय म्हणाले तेवढं फक्त सांगतो आणि उद्धव साहेब त्या संदर्भातला निर्णय घ्या. त्यांनी मला सांगितलं की तुमच्या पायातले बूट किती रुपये किमतीचे आहेत? 10 ते 15 हजार रुपये किमतीचे असतील आणि आमच्या डोक्यातली टोपी 100 रुपयाची किंवा 75 रुपयाची असेल. काय म्हणाले ते? आमच्या डोक्यातली टोपी 75 रुपयाची, 100 रुपयाची असेल. त्याच्या अगोदर मी त्यांना प्रश्न विचारला, अरे केंद्रामध्ये सत्ता तुमची, राज्यामध्ये सत्ता तुमची, तुम्ही मला का निवडून द्याल? मी तर तुमच्या विरोधात आहे. तेव्हा त्यांनी पुढचा किस्सा सांगितला की तुमच्या पायातले बूट 10 ते 15 हजार रुपयाचे आहेत आणि माझ्या डोक्यातली टोपी 100 रुपयाची आहे. साहेब, 50 वर्ष ही 100 रुपयाची, 10 रुपयाची, 20 रुपयाची टोपी ही डोक्यामध्ये आम्ही ठेवली, पण मान, सन्मान, प्रतिष्ठा, निष्ठा, तत्व या सगळ्याकरता आम्ही लढलो. म्हणून विरोधी पक्षामध्ये किंवा माझ्यामध्ये आम्हाला मान होता. पण आज आमची केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, म्हणजे 15,000 रुपयाचा पायातला बूट, त्या बुटाला जी किंमत नाही ती आमच्या टोपीला किंमत होती. आज आमची बुटासारखी अवस्था झाली आहे. हे आम्हाला सहन होत नाही, हे भारतीय जनता पार्टीनं सांगितलं. हे सहन होत नाही. आज तर भारतीय जनता पार्टीची अस्वस्थता अधिक वाढायला हवी. काल तो सुटला दीपक केसरकर माझ्या तोंडून. तिकडे दीपक केसरकर भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल आहे, आहे का? ते चंगू मंगू ते ते आहे का भारतीय जनता पार्टीचं? नाहीये, नाही ना? या इथला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आहे का? चिपळूणमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल नाहीये. भारतीय जनता पार्टीचे लोक तर अस्वस्थ आहेतच, पण या त्या जिल्ह्यातले सगळ्या जाती धर्माचे मुस्लिम बांधव आज उद्धव साहेबांचं स्वागत करायला तुम्ही आलात. याच्यापूर्वी कधी असा योग आला नव्हता. का आले? 2019 साली शिवनीतीप्रमाणे शिवसेना प्रमुखांनी राज्य चालवलं म्हणून सगळे आले. त्यामुळं साहेब, कोण किती ताकदीचा माणूस गेला असेल चिंता तर तुम्ही करतच नाही, पण कार्यकर्ता म्हणून मला सांगायचं आहे की काम करू नका. मला उमेदवारी नव्हे तर इथला लवकरात लवकर उमेदवार जाहीर करा. हे शिवसेनेला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. घालाल ना का मला फसवाल? नाही तर उद्धव साहेब हळूच विचारतील, भास्कर बोललास झालं, अशी वेळ नाही आणणार. विकले जायचं नाही. काय वाटेल ते झालं तरी उद्धव साहेबांची ही नौका नैया पार दिल्लीच्या तख्तावर आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर जाईपर्यंत साथ सोडायची नाही, तोपर्यंत साथ सोडायची नाही. आणि राजन, तुम्ही तेच करतात. आणि ह्या संवाद, ज्या कुटुंब संवाद मेळाव्याच्या निमित्तानं मला वाटतं साहेब तुला शाबासकी देण्याकरता आलेत, तुझ्या पाठीवर थाप मारण्याकरता आलेत. चल लढ राजन, अशा प्रकारची प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.